जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो फायनली ती डेट आलेली आहे. ज्या गोष्टीची बऱ्याच दिवसांपासून बऱ्याच महिन्यांपासून आपण वाट पाहत होतो की मुंबईची लेखी परीक्षा जी राहिलेली आहे, बाकी सगळ्यांचे पेपर झाले, मुंबईची लेखी परीक्षा राहिलेली आहे, तर त्याची डेट कधी पडेल, तर फायनली तो दिवस आज आपला आलेला आहे. तर ज्या ज्या तुमच्या विद्यार्थी मित्रांची मुंबईची लेखी परीक्षा बाकी आहे त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ असाच्या असा शेअर करा. ठीक आहे, तर व्हिडिओ चालू करूयात. ही जी काही अपडेट आहे तर ही अपडेट बारा डिसेंबरची आहे. समोर तारीख आपल्याला दिसत आहेच, बारा डिसेंबरची डेट आहे. नक्की ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे मुंबईबाबत तर तुम्ही पाहू शकता, जसे तशी अपडेट तुमच्या समोर मी आणलेली आहे. बघा विषय काय, मुंबई पोलीस शिपाई, चालक, वाद्यवृंद म्हणजे बँड्समन आणि कारागृह शिपाई दोन हजार बावीस तेवीस ची जी लेखी परीक्षा राहिली होती तर त्या परीक्षेकरता शाळा किंवा कॉलेज म्हणजे महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती आहे. म्हणजे यांनी सांगितले की आता आम्हाला भरती घ्यायची आहे तर त्यासाठी तुम्ही शाळा आणि महाविद्यालये त्या त्या दिवसासाठी आम्हाला मोकळी करून द्या. मग कुठला दिवस असा त्यांनी जाहीर केलेला आहे याच्यामध्ये की आम्हाला या या दिवशी शाळा किंवा महाविद्यालय पाहिजेत, तर त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की आपली लेखी परीक्षा सुद्धा त्याच दिवशी असेल. तर फायनली आपण जाऊयात, आपला महत्वाचा मुद्दा जिथे आहे तिथे येऊयात आपण. तर बघा काय सांगितलेलं आहे, मुंबई पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, कारागृह दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा घेण्याकरिता शाळा किंवा महाविद्यालयांबाबतची माहिती संदर्भ क्रमांक दोन अन्वये मागवण्यात आली होती. त्यास अनुसरून संबंधित परिमंडळ यांच्याकडून माहिती प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीची पडताळणी केली असता लेखी परीक्षेकरता आवश्यक आसन क्षमता उपलब्ध होत नसल्याचे दिसून आले आहे. ठीक आहे, तर पुढे त्यांनी सांगितले आहे की विनंती केलेली आहे, यास्तव आपणास विनंती करण्यात येते की यापूर्वी पाठविलेल्या माहितीप्रमाणे ज्या शाळा परीक्षेसाठी दिलेल्या दिनांकास उपलब्ध नाहीत असे नमूद करण्यात आले आहे अशा शाळा महाविद्यालयांशी पुन्हा संपर्क साधून नवीन डेट त्यांना दिल्यात की दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पूर्ण दिवस आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा आणि महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबत. ठीक आहे, तर त्यांनी ही विनंती केलेली आहे, बाकी आपल्या कामाचं नाहीये. हा ठीक आहे, तर महत्वाचा मुद्दा तोच आहे की आपल्याला शाळा महाविद्यालय कुठल्या दिवशी त्यांनी आपल्याला मोकळी करून द्यायला सांगितलेले आहे, तर अकरा जानेवारी आणि बावीस जानेवारी. म्हणजे आपण हा अंदाज लावू शकतो की आपली मुंबईची लेखी परीक्षा अकरा जानेवारी किंवा बारा जानेवारीला नक्कीच असणार आहे. पुढे जी काही अपडेट असेल लवकरच कळवण्यात, जशी अपडेट येईल तशी कळवण्यात येईल. आणि हा याच्यावर पुढे जी काही कारवाई होईल, शाळा महाविद्यालय उपलब्ध झालेली आहेत वगैरे वगैरे, फायनल डेट तीही लवकरच पडेल. जशी डेट पडेल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल.
जास्त लांबवणार नाही, कारण पुढे परत मुलांचे पेपर आहेत, त्यामुळे जे काय होणार आहे जानेवारी महिन्यामध्येच याच तारखांमध्ये होणार आहे. तर पुढची अपडेट जशी येईल तशी कळवली जाईल. जास्तीत जास्त त्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांचा मुंबईचा लेखी परीक्षेचा पेपर बाकी आहे. सगळ्यांना ऑल the best.